पोलीस तमाशाला परवानगी नाकारत आहेत का? अनेक कारणं सांगतात. पोलिसाचा मटका सुरू आहे. माझं नाव संभाजीराजे जाधव. पोलिसांच्या हाती सगळे अवैध धंदे सुरू आहेत. फक्त तमाशा आला आहे, बाहेर हो, चाल, तमाशा घेऊन आलायस का, अशा पद्धतीची अवहेलना होते. म्हणजे अब्दुल सत्तारांचा वाढदिवस आणि वाढदिवस आहे म्हणून आसपासच्या खेडेगावात तमाशाला परवानगीच नाही आणि त्यांच्या वाढदिवसात मात्र ती काय नाव तुझं, गौतमी पाटील नसत्या. आणि तिच्या दंगा केले की मंत्री म्हणतो त्यांना हाना, डुंगान फोडून हाना. हे काय आहे? कुठलं शासन आहे? कुणीकडे चाललाय महाराष्ट्र? मला समजत नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, बाळासाहेब देसाई यांचा महाराष्ट्र आहे का हा? काय करताय एकनाथराव शिंदे? तुमचे मंत्री काय करतात पाहिलं का? ही लोककला आहे. एकनाथ शिंदेच्या सुद्धा वडिलांना जगण्याची उमेद कुणी दिली? तापळ्या तर आमच्या तमाशा कलाकारांनी दिलेली. त्यांना TV नव्हते. हे कधी थांबणार आहे की नाही? सांगून सांगून कंटाळा आला. पोलीस याच्याकडून फार पिळवणूक होते, त्याची पिळवणूक थांबवावी अशी आग्रहाची मागणी.
का आता पूर्वीचे तमाशे होते, आताचे तमाशे काय बदल झालाय?
पूर्वीचा तमाशा माणूस खडखडून जागा व्हायचा, कारण ती माणसं माणसातली होती. आता मुलं नाहीत, कार्टी आहेत. पुढे बसलेली कार्टी. बापाचं ऐकत नाही तर आमचं काय ऐकते? त्यांना काय पाहिजे? दारू, मटण आणि बाई नाचली पाहिजे. मग आमच्या तमाशामध्ये चापून चुपून बिंबीच्या वरती साडी नेसलेली बाई आमच्याकडे मिळेल. आमच्याकडे अर्धे कपडे घातणारी बाई मिळणार नाही. असं असताना मग ती पोरं पुढची ऐकून घ्यायची मनस्थितीत नाहीत. त्यामुळे त्यांचा दोष नाही. 21व्या शतकाकडे जात असताना जसं जग बदललं तसं आम्हाला बदलावं लागतं.
नाईलाज आहे.
नाही इलाज. मग आम्हाला हिंदी चित्रपटातली गाणी घ्यावी लागतात, त्याच्यामध्ये ड्रेसिंग घ्यावं लागतंय. तो नाही विलाज आहे. पण तमाशा दुसऱ्या बाजीराव पेशव्यापासून सुरू झाला. तुम्ही आता या तमाशासमोर बसलाय, पांढरमुळे मांजरवाडीकर. या तमाशातून अनेक तमाशा झाले महाराष्ट्रामध्ये. विठाबाईचा तमाशा असेल, ह्या तमाशातून अनेक तमाशे झाले. परंतु ही तमाशाला जगण्याची उमेद आता राज्य शासनानं द्यायला पाहिजे पोलिसाच्या माध्यमातून.
पोलीस खूप त्रास देतात.
हा, आणि पुणे जिल्ह्यात
काय म्हणजे हिडीस पिडीस, म्हणजे तमाशा कलावंत अपमान.
स्पीकर परवानाच देत नाहीत, परवानगी देत नाही.
काय तुम्ही पण गेले असतील.
पोलीस डिपार्टमेंट परवानगी संदर्भात तमाशा मंडळाला वेठीस धरतात.
काय तुम्ही गेले असेल पोलीस स्टेशनला, कसा अनुभव आला?
नाही नाही, काय आलं माहिती आहे का, ज्या वेळेला ग्रामस्थांचं यात्रेचे कार्यक्रम ओपन असतात त्यावेळेला ते परवानगीचं आमच्याकडे नसतं, पण दसऱ्यापासून पुढं तिकीट व्यवसाय ज्या यात्रेला बाजारला आम्ही करतो तंबूतले, त्यावेळेला पोलीस डिपार्टमेंटने जी परवानगी व्यवस्थितरित्या दिली पाहिजे, पोलीस बंदोबस्त दिला पाहिजे, तो दिला जात नाही.
हम्म, हम्म. तंबूतले.
आणि दिला तरी बुवा अमुक पैसे द्या, एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, परवानगी नाही, हे झालं ते झालं, अशी अनेक कारणं सांगतात. हे योग्य नाही ना. हा कलावंत काय आहे, एक तमाशा फड मालक 90, 95, 100 लोक सांभाळतो. जर व्यावसायिक झाला नाही तर तो कशी सांभाळणार? परवानगी मिळाली नाही तर तो कसा सांभाळणार?
सगळे
बंदोबस्तला पोलीस आले नाही तर टगे गावचे उन्हाळा गुंड वगैरे त्रास देतात. हे शासनाने केलं पाहिजे ना हो साहेब, शासनाने केलं पाहिजे. हे एक एक फडमालक 100-100 लोक सांभाळतो, त्यांचे उपयोगाचे साधन आहे.
पोलिसांकडून खूप उपेक्षा होते. आता मला एक सांगा का ह्या तमाशाची पंढरी म्हणून या नारायणगावला ओळखतात, विठाबाईचं गाव. आता इथं तुम्हाला काही ठिकाणी अनेक वेळा आम्ही पाहतोय का कधी ह्या जागेत कधी त्या जागेत, कुठेही तुम्हाला एका जागे असं दिलेलं नाहीये, त्यावर काय मागणी?
ग्रामस्थांनी आणि स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब यांनी 40 वर्षे त्यांची जागा मुक्त दिली. आता गावची सत्ता बदलली, वारं बदलले की दिशा बदलावी लागते. सत्ता ही शिवसेनेच्या ताब्यात आणि भाजपचे संतोष नाना खैरे यांच्या आधिपत्याखाली ग्रामपंचायत जागा देते, पाणी देतात. हे पाणी चालू आहे, हे ग्रामपंचायतीने दिलेलं पाणी आहे. सगळे सोय ग्रामपंचायत करते, लाईट व्यवस्था ग्रामपंचायत करते, साफसफाई ग्रामपंचायत करते. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन ग्रामपंचायत करत असते. परंतु जागेचे भाव गगनाला भिडले. एवढी मोठी जागा 5 एकर कोण ठेवू शकत नाही. काठापूरचे बबनशेठ जाधव आहेत, ते म्हणले आमच्याकडे आम्ही जागा तुम्हाला 40 एकर फ्री देतो, पण इथून ते लांब पडते. आणि नारायणगाव हे तमाशा पंढरी, आणि इथल्या लोकांचं मत असं आहे की आमचा जो तमाशा पंढरीचा जो बाज आहे तो इथंच राहील. आता आमच्यातल्या आमच्यात सुद्धा गडतर हेवे दावे आहेत, कोण कोणाचं सुपारी देतो, कोण कोणाचं विकतो, सगळे म्हणजे चालूच असतं इथे, राजकारणात असते तसं त्या. पण आम्ही शासन दरबारी पैसे मागायला जाताना आम्ही सगळे एक होतो आणि एक झालो की आम्ही ते पैसे वरून आणतोच. पण पैसे आणल्यानंतर आम्ही एक नसतो. आमची एकी होणं फार काळाची गरज आहे. एकी होत नाही तोपर्यंत ह्या तमाशा सृष्टीचं काय होत नाही.
तुम्ही आता इथं पाहत आहे आजूबाजूला तुम्ही सांगितल्याप्रमाणे मोठमोठ्या बिल्डिंगचं काम चालू आहे. उद्या भविष्यात समजा इथं सुद्धा काही काम होईल, मग ही तमाशा पंढरी जाणार कुठं?
आता ती कुठं जाणार माहीत नाही, पण तमाशा पंढरी ही नारायणगावातच राहणार आणि आमची अपेक्षा आहे ती नारायणगावातच राहणार.
काय शासनाकडे काय मागणी कराल का जागेसंदर्भात?
काय उपयोग नाही शासनाला. तमाशगराला आणि तमाशा कलाकाराला फडमालकाला माझ्या सगळ्याला किंमत झिरो आहे. तेवढ्यापुरतं हो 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 म्हणतात. आमची काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, त्याला माणसं जवळ करणारी माणसं मंत्रिमंडळात होती. ती माणसं सपली गेली. विलासराव देशमुख, आर आर पाटील ही माणसं फार मोठी होती.
विलासराव देशमुखांनी तमाशा कलेला चांगला म्हणजे आधार दिला.
हो दिला.
आता त्यानंतर अनेक आता शिंदे आहेत किंवा काही झाले, मुख्यमंत्री अनेक झाले त्यानंतर.
शिंद्यांना भेटतोय आता सरकार आल्यापासून जवळजवळ 34 पत्र दिली, एकाही पत्राचं उत्तर नाही.
हा हा.
सांस्कृतिक मंत्र्यांना पत्र दिले, त्याचा उपयोग नाही.
हे काय झाले साहेब माहिती आहे का, मुळात आता बुवा जे यांनी नामूल्य केलं ना राजेंनी, तर त्यांना तमाशा विषयच कळत नाही. काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जसं विलासराव देशमुख साहेबांचं नाव घेतलं जाते, तसं दिलीप वळसे पाटलांचं नाव घेतलं जाते, RR आबांचं नाव घेतलं जाते,
शहरी असल्यामुळं
वल्लभ शेठ
जयंतराव पाटलांचं नाव घेतलं जाते, वल्लभ शेठ बेनकेचं नाव घेतलं जाते. म्हणजे तमाशाच्या संदर्भातलं यांना माहिती आहे म्हणून तो विषय ते वरपर्यंत नेतात. आता आता काय झालंय माहिती आहे का, आता जे सरकार आहे ना यांना माहिती आहे का नाही आहे हेच आम्हाला समजत नाही.
अहो माहिती नसेल, आम्हाला माहित आहे, समजा त्यांना माहित नाही. ती ग्रामीणमधून आलेत. ठाण्याला यांचा तमाशा असायचा. ते माजी उपसभापती काय नाव त्यांचं, वसंतराव डावखरे यांच्या तमाशाचे कॉन्ट्रॅक्टर.
वसंतराव डावखरे कॉन्ट्रॅक्टर
त्यावेळेला रिक्षा घेऊन एकनाथराव शिंदे तमाशाला येत होते ना, त्यांनी सांगितलं खाजगी.
बरं का साहेब ऐका, तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडकर तमाशा मंडळाचे कॉन्ट्रॅक्टर ठाण्यामधले वसंतराव डावखरे साहेब, अगदी पार्टी तिकडेच असायची 15-15 दिवस, महिना महिना, सगळं माहिती आहे यांना, सगळं माहिती आहे. पण आता हे काय चाललंय हाच विषय आमच्या लक्षात येणं झाला.
काय पुढं काय होणार तमाशा कलेचं? आता तुम्ही तर म्हणता टुकार मुलं म्हणतात कमी कपड्यात बाया नाचल्या पाहिजे, ते काहीतरी वरून पाणीच टाकलं पाहिजे.
पुढं काय होणार नाही आता विधानसभेत. हा
या हा वगाला तर वगाला मागणी कमी होते.
म्हणतात ना, तर मागणी तशी पुरवठा वग होतो आता, चैत्रात वग होतो.
हा पण ठीक आहे, अनेक काही लोकांची काही वगाकडं पाहण्याचा दृष्टिकोन आहे, फक्त बाया वगैरे नाचल्या का तेवढं नाचायचं निघून जायचे अशी मानसिकता आहे. काय यामध्ये बदल व्हायला पाहिजे?
आता आमचा अंजली राजे नाशिककर लोकनाट्य मंडळ आहे, त्याच्यामध्ये आमचं वगनाट्य सुरू आहे, झेंडा फडकला क्रांतीचा.
हम्म.
म्हणजे ते क्रांतिसिंह नाना पाटलांच्या जीवनावरती आहे. अतिशय सुंदर असं वगनाट्य आता सुरू आहे. प्रत्येक तमाशात तंबूच्या आता 2-2 3-3 वगनाट्य पाठांतर करून तयार आहे. ते आता चालू झालेलं वगनाट्य, काय अडचण नाही त्याची.